नगरच्या राजकारणामध्ये खळबळ, विक्रम राठोड लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार. ठाकरे गटाला मोठा धक्का, युवा नेते विक्रम राठोड शिंदे गटाच्या वाटेवर. उद्धव ठाकरे गटाचे युवा नेते विक्रम राठोड हे लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सध्या नगर शहराच्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. ठाकरे गटात अंतर्गत अस्वस्थता सुरू असतानाच विक्रम राठोड यांच्या संभाव्य निर्णयामुळं राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शहर प्रमुख किरण काळे यांच्याशी असलेल्या मतभेदांमुळं विक्रम राठोड हे गेल्या काही काळापासून पक्षाच्या मुख्य प्रवाहापासून अलिप्त होते. त्यांच्या नाराजीची चर्चा पक्षांतर्गत पातळीवर अनेक दिवसांपासून सुरू होती. दरम्यान विक्रम राठोड हे माजी आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे चिरंजीव असल्यानं त्यांचा राजकीय वारसा आणि प्रभाव लक्षात घेता त्यांच्या प्रवेशामुळे शिंदे गटाची ताकद निश्चितच वाढेल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. विक्रम राठोड नेमका कधी आणि कोणत्या व्यासपीठावर पक्षप्रवेश करणार याकडे आता संपूर्ण नगर शहराचं लक्ष लागले असून हा प्रवेश ठाकरे गटासाठी मोठा धक्का ठरेल का याबाबत राजकीय चर्चांना उधाण आलंय. News today 24, Ahilyanagar.